नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीच्या उदे ग आंबे, प्रेमाची गोष्ट, घरोघरी मातीच्या चुली आणि ठरलं तर मग या चार मालिकांच्या प्रेक्षकांसाठी आता एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, या चारही मालिकांमध्ये दोन मोठे बदल करण्यात आले आहेत. पहिला बदल म्हणजे स्टार प्रवाहाने या चारही मालिकांच्या वेळेत बदल केला आहे. उदय ग आंबे ही मालिका आधी 6:30 वाजता वाहिनीवर प्रसारित केली जायची, मात्र नव्या वेळेनुसार आता ही मालिका सायंकाळी 6 वाजता प्रक्षेपित केली जाणार आहे. प्रेमाची गोष्ट ही मालिका संध्याकाळी 6:30 वाजता प्रदर्शित केली जाणार आहे. त्यानंतर 7 वाजता लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका नेहमीप्रमाणे लागणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ही मालिका नव्या वेळेनुसार संध्याकाळी 7:30 ते 8:15 या वेळेमध्ये प्रसारित केली जाईल. तर ठरलं तर मग ही मालिका 8:15 ते 9 अशी पाऊण तास प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. हा बदल 10 फेब्रुवारीपासूनच करण्यात आला होता, पण इथून पुढे हा बदल कायम असा राहणार आहे. याशिवाय येत्या 2 मार्चपासून प्रेक्षकांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. प्रेमाची गोष्ट, लग्नानंतर होईलच प्रेम, घरोघरी मातीच्या चुली आणि ठरलं तर मग या चारही मालिका पुढचे काही दिवस सोमवार ते रविवार असे आठवड्याचे 7 दिवस प्रसारित केल्या जाणार आहेत. एकंदरीत स्टार प्रवाह वाहिनीने चारही मालिकांच्या वेळेमध्ये बदल केला आहे. याशिवाय या चारही मालिका सोमवार ते शनिवार अशा 7 दिवस प्रेक्षकांना पाहता येणार आहे. तर यापैकी तुमची कोणती आवडती मालिका आहे ते कमेंट करून नक्की सांगा.